राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्ट्यांवर छापे, सोळा गुन्ह्यात सव्वा पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी व बुधवारी हातभट्टी निर्मिती व विक्री ठिकाणांवर टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या सोळा गुन्ह्यात देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडीसह पाच लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरुद्ध मंगळवार व बुधवार या दोन दिवशी राबवलेल्या विशेष मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुळवंची तांडा येथील हातभट्ट्यांवर व शहर परिसरातील विक्री ठिकाणांवर छापे टाकून कारवाई केली. या पथकाने गुळवंची तांडा, सोलापूर शहर बस स्थानक परिसर, बुधवारपेठ, जुना विडी घरकुल, चोरेगाव, दाजीपेठ, दत्तनगर विडी घरकुल, कुंभारी, बार्शी तालुक्यातील शेळगाव अशा विविध ठिकाणी छापा टाकून देशी विदेशी हातभट्टी दारू जप्त करून कारवाई केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, अंजली सरवदे, मानसी वाघ, सुरेश झगडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन वनगुंटी, इस्माईल गोडीकट, अनिल पांढरे, योगीराज तोग्गी, अशोक माळी, अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, प्रशांत इंगोले, शोएब बेगमपुरे व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.